नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला चण्याची डाळ वापरून shevgyachi shengachi amti बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा एक वाटी चण्याची डाळ अर्धा तास मी भिजत घातली होती. भिजत घातली की नाही की झटपट होते आणि छान लागते. कोणाकोणाला काय होतं माहिती आहे का, चण्याची डाळ खाल्लेली पचत पण नाही, तर त्यासाठी काय करायचं, भिजत घालायची. अर्धा तास भिजतली की नाही, साध्या पाण्यात भिजत घातली होती, मस्त अशी बघा भिजलेली आहे. आता ह्याला काय करणार आहे, एक वाटी आहे ही, तर ह्याला काय करणार आहे, स्वच्छ थोडंसं धुवून घेणार आहे आणि कुकरला मी ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहे. दोन जरी घेतल्या तरी पण चालू शकतं. कढई बघा गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं. कढईमध्ये बघा मी तेल काढून घेतलेलं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायची मोहरी, छोटा एक चमचा टाकायचं जिरं, त्यात टाकणार आहे हिंग पावडर, कढीपत्ता, एक मीडियम आकाराचा कांदा मी चॉपरला बघा असा बारीक करून घेतलेला आहे. तर कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा भाजलेला आहे, त्यामध्ये आलं, लसूण, थोडंसं सुक्कं खोबरं आणि एक पोपटी कलरची मिरची असे मी कुटून घेतलेली आहे बघा. आता हे परतून घेते. खोबरं एकदम थोडंसं आहे, नाही टाकलं तरी पण तुम्ही चालू शकते. परतून घेऊया एक मिनिटभर. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे मीडियम आकाराचा एक टोमॅटो. डाळ शिजवताना जरी तुम्ही ही कुकरला जरी एखादी शिट्टी केली तरी पण चालू शकते डाळीमध्ये टाकून, नाहीतर असं जरी टाकलं तरी चालेल. ह्याच्यामध्ये मी आताच टाकणार आहे चवीपुरतं मीठ आणि ह्याला एक दोन मिनटं परतून घेणार आहे. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे बघा थोडीशी हळद, एक चमचा गरम मसाला पावडर, सांबर मसाला जरी टाकला तरी चालेल किंवा कोणता जो तुमच्याकडे आहे तो जरी टाकला तरी पण चालेल. कांदा लसूण मसाला एक चमचा तुमच्या तिखटाप्रमाणे टाका आणि जो मसाला तुम्ही खाता तो जरी टाकला तरी चालेल. जर का मिरची पावडर जर टाकली तर मग त्याच्यामध्ये थोडेसे जिरे धने पावडर वगैरे सुद्धा तुम्ही टाका. मग ह्याला काय करते, एक मिनिटभर पहिले चांगलं परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. गॅस बारीक केला होता मसाले टाकताना. आता ह्याच्यामध्ये बघा हे शेंगा घेणारे टाकले. मोठ्या मोठ्या आकाराच्या तीन शेंगा होत्या, त्याच्या शिरा जेवढ्या निघतील तेवढ्या मी काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या मसाल्यामध्ये काय करते, गॅस मिडियम केला, एक मिनिटभर फक्त परतून घेते. मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे कोमट पाणी. ह्या आकाराचा ग्लास आहे, उकळतं वगैरे पाणी नाही, फक्त कोमट पाणी केलं होतं. साधं पाणी जरी टाकलं तरी पण चालू शकतं. ह्यात आपल्याला अजून एक ग्लास टाकायचा आहे. तुम्हाला आता किती कालवण पाहिजे त्याप्रमाणेच ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे आपल्याला. दोन ग्लास मी पाणी टाकलं होतं. त्याच्यामध्ये एवढी चिंच टाकणार आहे. स्वच्छ धुवून पाण्यामध्ये मी भिजत घातली होती एक दहा मिनटं. हे उकळून देऊया पहिलं आपण. कुकरला बघा मी तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. थोडंसं पाणी टाकून घेतलं होतं. एक वाटी डाळ होती तर मी ह्याच्यामध्ये दीड वाटी पाणी टाकलं होतं. मस्त असं बघा शिजलेलं आहे. अशा पद्धतीमध्ये दोन शिट्ट्यामध्ये पण चांगलं शिजलं जातं, तीन शिट्ट्या करायची गरज नाहीये. दहा मिनटं झाले बघा चांगलं उकळलेलं आहे, कारण आपल्या शेंगा पण मग चांगल्या शिजल्या जातात. तुरीच्या डाळीच्या तीन डाळी मिक्स करून खूप साऱ्या मी वेगवेगळ्या पद्धतीनं मी शेवग्याची शेंगा अपलोड केलेली आहे, पण तुम्ही अशा पण पद्धतीने एकदा करून बघा. तर ह्याच्यामध्ये मी काढून घेते. थोडंसं पाणी टाकायचं. कुकरमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. एकदम सगळं साहित्य कुकरमध्ये करून सुद्धा मी तशा पण रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, अशा पण तुम्ही करू शकता, खूप छान लागते. वेगवे म्हणजे थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं करायचं. आता ही पातळ झालेलं नाही बरं का, एवढं घट्ट आहे. आणि ही डाळ आता उकळली का नाही तर एकदम गाळ बनेल ह्याचा, कारण ही दहा मिनटं मी शेंगा शिजवलेल्या आहेत तर अर्ध कच्च्या झालेल्या आहेत, एकदम थोडीशी आता शिजवायचे. गॅस आता मी मिडियम आहे आणि दोन उकळ्या काढून घेणार आहे. डाळ टाकल्यानंतर दहा ते बारा मिनटं बघा मी शिजवून घेतलेल्या आहे. शेंगा पण आपल्या चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत, एकदम गाळ अशा मी शिजवलेल्या नाही आहेत, कारण मग खाता येत नाही. चांगल्या खाण्यासारख्या जर शिजल्या का नाही की बंद करून टाकायचं. मस्त असं बघा झालेलं आहे. असं चण्याच्या डाळीचं तुम्ही अशा पद्धतीत करून बघा. ह्याच्यामध्ये थोडासा हवा असेल तर गूळ पण टाका, खूप चविष्ट लागते बघा. आता एवढी घट्ट झालेली आहे. झटपट अशी मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीत थोडी रेसिपी दाखवलेली आहे. ह्याच्या अगोदर पण वेगवेगळ्या पद्धतीने मी शेवगे शेंगाचे दाखवलेले आहेत, वेगवेगळ्या डाळी टाकून. तर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.